हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या आठ एप्रिल वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, तर उद्या सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्या सर्व अमावस्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते आणि म्हणूनच या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर उद्या अमावस्याच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर बघा, या दिवशी स्नान आणि दान आपल्याला होईल तेवढं करायचं आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला दान हे करायचं आहे. भगवान शिव आणि माता पार्वतींची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी व्रत करायचं आहे आणि त्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा नांदत असते. त्यामुळे व्रत जर तुम्ही उद्याच्या दिवशी केलं तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. त्यासोबतच या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली आणि अतिशय सुंदर असा उपाय शेअर करणार आहे. आपल्या पितरांसाठी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे, त्यामुळे तुमचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक अमावस्येला आपल्याला पितरांची होईल तेवढी सेवाही करायची असते आणि त्यामुळे आपले पितृही आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या घराला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची यामुळे कमतरता पडत नाही. आणि त्याचप्रमाणे जर पितृ आपल्यावरती नाराज असतील आणि आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर अनेक प्रकारच्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. तर कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो तरी सुद्धा आपल्या घराची प्रगती होत नाही आणि घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतात किंवा वारंवार आयुष्यामध्ये अडचणी येत असतात. तर अशा प्रकारच्या अडचणी आपली कधीही पाठ सोडत नाहीत. त्यासोबतच असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये लग्नाची वय वयाची मुलं असतील आणि ती भरपूर शिकलेली आहेत, चांगली नोकरी करत आहेत, तरी देखील त्यांचे विवाह जुळत नसेल आणि विवाह जुळण्यामध्ये त्यांना सतत अडचणी येत असतील किंवा मुलांना म्हणत म्हणावं तसं यश प्राप्त होत नसेल तर अशा वेळेला तुम्हाला पितृदोष हा लागलेला असतो. तर पहा, सर्व काही चांगलं असतं पण अमावस्या आली की अचानकपणे घरामध्ये भांडणं व्हायला सुरुवात होते. नवरा बायकोची असेल किंवा घरामध्ये इतर इतर सदस्यांची भांडणं असतील तर अशा प्रकारची भांडणं, आजारपण, सतत कटकटी तुमच्या घरामध्ये जर होत असतील किंवा यासारख्या जर गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील तर नक्कीच तुमच्या घराला पितृदोष हा लागलेला असतो. त्यामुळे पितृ हे प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला तुम्ही फक्त हा एक दिवा लावा, त्यामुळे तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद सुद्धा भरभरून देतील. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी उद्या तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी प्रदोष वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. आता प्रदोष वेळेत म्हणजे काय, तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचा घ्या, मातीचा घ्या किंवा इतर कुठल्याही धातूचा घेतला तरीही चालेल. तर या दिव्याचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्हाला तुम्ही इतर कुठलंही तेल घातलं तरीही चालेल आणि चिमूटभर मोहरी तुम्हाला या तेलामध्ये टाकायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला थोडासा गोड भात बनवायचा आहे आणि तो घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही बाहेरून घरामध्ये येत असता तेव्हा जी उजवी बाजू आहे किंवा उजवी दिशा जी आहे तर तिथे तुम्हाला हा भात ठेवायचा आहे आणि ग्लासभर पाणी सुद्धा ठेवायचं आहे. तर पितृ अमावस्येचे अमावस्येच्या दिवशी पितृ हे आपल्या मुख्य दरवाजावरती येत असतात आणि पाहत असतात की आपले जे आपले जे वंशज आहेत तर ते आपल्यासाठी काय करत आहेत, आपली काय सेवा करत आहेत, आपली आठवण काढत आहेत की नाहीत, तर हे सर्व काही पाहत असतात. त्यामुळे तुम्ही तिथे हा दिवा लावू शकता. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जर तुम्हाला लावणं शक्य नसेल आणि तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल आणि अशा वेळेला तुम्हाला जर हा दिवा लावणं ऑकवर्ड वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती तो दिवा ठेवायचा आहे आणि हा भात ठेवायचा आहे, पाणी ठेवायचं आहे आणि तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला सुद्धा तुम्ही हा पाट ठेवला तरीही चालेल, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते आणि पितृ हे आपल्यावरती त्यामुळे प्रसन्न होत असतात. तर त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात टाकायची आहे आणि यानंतर हा एक दिवा तुम्हाला तुमच्या पिण्याच्या माठाजवळ किंवा फिल्टर जवळ तुम्हाला दिवा ठेवायचा आहे, कारण तिथे सुद्धा आपले पितृ हे वास करत असतात आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात तेव्हा तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान मिळण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. रात्रभर तुम्हाला हा भात तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर काय करायचं आहे, हे ग्लासमधलं जे पाणी आहे तर ते तुळस सोडून इतर झाडांना तुम्हाला घालायचं आहे आणि जो गोड भात आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील प्रखर पितृदोष जो आहे तर तो नष्ट होईल आणि पितरांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या घरासाठी आणि घरातल्या व्यक्तींची प्रगती होण्यासाठी उद्या सोमवती अमावस्येला नक्की करून पाहायचा आहे. हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुम्हाला याचे शंभर टक्के रिझल्ट हे दिसून येतील आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुद्धा फरक हा जाणवेल. दिवा लावल्यानंतर घरातल्या प्रत्येक सदस्याने दिव्याला नमस्कार करायचा आहे, पितरांची माफी मागायची आहे आणि त्यांच्याकडे सुखी संसाराचा आशीर्वाद सुद्धा मागायचा आहे. तर असा हा एक छोटासा उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. दिवा जर तुम्ही इतर धातूंचा वापरला असेल तर तो तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता, पण जर तुम्ही कणकेचा दिवा वापरला असेल तर तो तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.